Friends, good morning. Aarti's Lifestyle तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज बनवत आहे मी idli sambar. त्यासाठी इडलीचं छान फर्मंट झालं आणि
तर अजून एक फूल आले छान ऑरेंज कलरचं. देवाला मागच्या वेळेस मी देवाला वाहिलं होतं, आता परत आलं हे. आणि आजचं वेदर म्हणाल तर मस्त आहे आणि थोडीशी थंडी थंडी आहे थोडीशी. आत्ता हलकं हलकं ऊन येत आहे, सकाळपासून बिलकुल नव्हतं. छान फुगलं पीठ. मला भीती वाटत होती फुगते की नाही की, पण हे बघा मस्त जाळी आली, फुगलं. अजून थोडं पाहिजे होतं पण ठीक आहे, काम होऊन जातं. छान याला मस्त फेटून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं.
सांबर मसाला मी घरीच बनवते, खूप टेस्टी लागतो आणि एकदम सेम विकतच्यासारखा होतो. तर कढईमध्ये मी अगोदर सगळे हे धन दोन चमचे धने, अर्धा चमचा तांदूळ, चणा डाळ, उडीद डाळ, थोडंसं जिरं, लवंग दोन, विलायची, दालचिनी आणि ओलं खोबरं आणि काळी मिरी आणि मेथीदाणा घालायची थोडा पाव चमचा आणि त्यानंतर बेडगी मिरची टाकायची. माझ्याकडे बेडगी मिरची संपली त्यामुळे मी लाल तिखट घातलं. अगोदर सगळे मसाले भाजून घेतले बारीक गॅसवर, त्यानंतर छान पावडर करून घेतलं. खूप छान वास येतो घरभर आणि क समजतो की म्हणजे सांबार बनत आहे. आणि छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि बेडगी मिरची नसल्यामुळे मी लाल तिखट टाकले बघा, कलर पण छान आला, खूप छान वास येतो. आणि हे फ्रेश बनवायचं त्यामुळे अजून जास्त टेस्टी लागतो.
मला मध्ये टोमॅटो आणून द्या. पतले पतले करते छान. हम्म. दोन तीन आहे, दोन तीन आहे.
देऊ का थोडं?
हम्म. इथं टोमॅटो.
Thank you.
हे इथं मी कांदा, अद्रक, लसूण पेस्ट करून टाकली. छान याला होऊ द्या, म्हणजे गुलाबी होईपर्यंत तळायचं. हे बघा मस्त छान असा मसाला रेडी आहे. कांदा, टोमॅटो आणि शेंगा अशाच टाकून दिले मी, शिजतात नंतर उकडीमध्ये.
थोडासा सांबर मसाला पण घातला तेलामध्ये आणि बाकी वरून घातला.
हे बघा हे तांदूळ जे आहेत ना, हे इडली इडलीचे तांदूळ होते, म्हणजे वेगळे असतात, तिचे चपटे असे काहीतरी वेगळे असतात. मी सांगायचं राहून गेलं काल. इडली चावल म्हटलं की वेगळे येतात. आणि छान असं खूप छान व्हाईट असे पांढरे पांढरे दिसते बघा. चालू छान येईल आता उकळी येऊ द्यायची, म्हणजे शेंगा पण शिजतात मधल्या. आणि छान भरपूर कोथिंबीर घालायची, मस्त फ्लेवर येते आणि टेस्टी पण होते. हे बघा खूप छान उकळी आली आणि मधल्या शेंगा पण शिजल्यात आणि मस्त कलर आलाय. हे बघा चला आता आम्ही गरम गरम जेवतो. हे बघा, मस्त अशी प्लेटिंग रेडी आहे. खाली बसून बसण्या जेवण्याचा वेगळा आनंद. हम्म, टेस्ट करा अनुज. अनुजला भूक लागली. बारा साडेबारा वाजलेत आता. ॲक्च्युली थोडा लेट झाला. छान झाली. अनुजची आवडते आहे है ना?
मस्त. हम्म हम्म वा.
छान झाली ना? आम्ही सगळे मस्त गरम गरम idli sambar एन्जॉय करत आहोत. त्यानंतर आम्हाला बाहेर पण जायचं थोडंसं मॉलमध्ये थोडी शॉपिंग करायची होती मला, म्हणजे शूज वगैरे घ्यायचे होते अनुजला आणि मला. त्यामुळे आम्ही तिघं जात आहोत. अक्षत घरीच थांबत आहे. आम्ही निघालो आता Elante मॉलमध्ये. आम्ही सगळं आवरून वगैरे आम्ही निवांत निघालो. तीन वाजता निघालो, म्हणजे आता इथे साडेतीन वाजलेत. हां
तिथून बॅग
चालते चालते, डायरेक्ट खाली जात चल.
बॅग बॅग
बरेच दिवस झाले मी बाहेर पण आले नव्हते, म्हणजे बाहेर निघालो नव्हतो आम्ही. तर पाहत होते मी आता विंटर कलेक्शन जवळपास नाही आहे, संपत संपलंच इथं. क काही काही ठिकाणी दिसत होते विंटरचे कपडे, बाकी सगळं समरचे कपडे आलेले किंवा समर कलेक्शन आलेलं सगळं न्यू. तर पाहत होते मला काही असं म्हणजे टॉप वगैरे घ्यायचे होते आणि जस्ट मी एक नजर टाकत होते. अहो मस्त आलं ना, बघ रे. हो मस्त आहे कलर. हा छान आलं फिटिंगला, इथं मस्त आलं. यायला की टाईट व्हायला का थोडं, एक साईज मोठा घे. कम्फर्टेबल आहे अनुज? ट्राय करेल.
लूज आहे ना, लूज.
आणि हे
हे लूज होत आहे.
लूज झालं
पुढून इथे हात लावून बघा, हात लावून बघा.
दोन्ही घाल. अरे दोन्ही घालून बघ ना.
दोन्ही हात मधले हे टाईट आहे, लूज आहे.
कसं म्हणलं
दोन्ही कम्फर्टेबल वाटायला, दोन्ही कम्फर्टेबल वाटायला.
हं दोन्ही एक एक घे मग, सात नंबर एक आठ नंबर आहे, चालते.
ऐक ना,
हम्म
बिलकुल अच्छा नहीं,
खतमलाच की आईस्क्रीम.
मैं बिलकुल अच्छा नहीं.
मस्त आहे. थांब आता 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 नाही, थांब.
आता जरा मसाला सांगा, मसाला म्हणणार ना,
बंद करू नकोस, बंद करू नकोस. हा आलं.
अच्छा, कलर चेंज करायला का?
हा
ओ
थांब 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 थांब. हा.
वा.
आता काय येईल तुला?
हो.
मी
हम्म. हम्म, बस. झालं Elante mall फिरून, शॉपिंग सगळं करून आता आम्ही घरी निघालो. आता पाहू आता जेवण्याचा काय. थोडं आम्ही चटरफटर खाल्लं आम्ही, पण आता जेवणाचं काय खायचं अनुज?
खिचडी.
अक्षत घरीच आहे बिचारा. बघू आता.
काय ते घेऊ पार्सल.
पार्सल नको. ते मागच्या संडेला पण पार्सल घेतलं आपण, ते किती तेल तेल
वाफल द्यायची का?
वाफल जेवायचं नाही बेटा आपल्याला अनुज.
वाफल द्यायची?
वाफल मागच्या संडेला आपण घेऊन गेलो होतो आणि पोटभर खाल्लं.
नाही नाही अनुज, अनुज वाफल आपल्याला जेवायचं जेवायचं आपल्याला आता.
नाही नाही, मग खिचडी करते स्वीट मध्ये वाफल.
वाव, स्वीट खाणं जरुरी आहे.
ते आता क्रेविंग झाली,
मागच्या संडेला दोन वाफल खाल्लं, पार्सल घेऊन गेलो आपण, एवढं
ते मला क्रेविंग
मम्मा बनवले,
पोटभर.
झाली.
घरी पण बनवली वाफल.
तांदूळ संपले होते तर शंकर आणायला गेले. आणले? कोणतं मिळालं? हो, सोना मसुरी.
सोना मसुरी
सोना मसुरी हां, इथं आजकाल मिळायला लागले सोना मसुरी, नाहीतर इथं काहीच मिळत नाहीत आपल्यासारखे तांदूळ. किती घेतले?
दहा किलो.
दहा किलो. टाकले तिकीट? चला खाल्लं. आता मी सपक खिचडी बनवणार आणि सोबत शेंगदाण्याची चटणी आणि दूध आणि अनुजच्या आवडती साय.
हलकशी पकोडे.
हे नाही बनणार पकोडे. बाहेरून खायचं खाल्लं असतं पण भूक नाही जास्त. आपण आता खिचडी करूया. आणि आता साडेआठ वाजलेत, आम्ही निघालो. अजून दहा पंधरा मिनटं वेळ गेला कारण तांदूळ संपले होते घरातले. दोन दिवसापासून बासमती तांदूळ खात आहे, त्यामुळे कसं तरीच होत आहे. बासमती जास्त नाही खाऊ शकत रोज रोज. आणि आपल्यासारखे तांदूळ नाही मिळत तिथं कोलम वगैरे. खूप लेट झाला ॲक्च्युली. आणि उद्या ऑफिस आहे, अनुची एक्झाम आहे. अनुची एक्झाम नाही उद्या, वायवा आहे ना तुझा उद्या, हो ना? झाली आहे अभ्यास? ठीक आहे, झाला आता आपलं. आणि
अनुज मामा बोलते विचार.
खिचू जे असते ते असते गुजराती आयटम. ते असं तांदूळाच्या पिठाचा आपण खायचो डीमार्टच्या बाहेर, आठवतं का? असं एवढ्या वाटीमध्ये, असं आणि कटोरीमध्ये कागदाच्या अशा वा वाटीमध्ये वरून त्यांना वेगळाच मसाला टाकून द्यायचा. मला खूप आवडायचं. तुम्ही खात नव्हते, मीच खात होते नेहमी. मस्त गुजरातमध्ये असं छान व्हरायटी मिळायची आणि मस्त.
जायचं का मग?
हो, मला तर आवडेल
चला राजी.
खिचू. खिचू तांदूळाच्या पिठात असं गरम ह्याच्यामध्ये काहीतरी घालतात त्याला, पण छान होता असं वेगळं काहीतरी. तर ढोकळा असं काही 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 मिळतं इथं. असं असं इथं मिळतं.
जलेबी फाफडा.
इथलं इथले आयटम इथले आवडतात आम्हाला. असं छोले भटुरे, कुलचा वगैरे खूप आवडतं. पण रोज रोज असं ऑइली किंवा असं मैदा वगैरे नाही खाल्लं जात ना, त्यामुळे
लवकर आलो मग.
हो, खूप लवकर आलं. हे हे घे water. Home sweet home.
Shopping जास्त नाहीये, जास्त नाहीये. खायला दाखव.
जास्त नाही आहे.
जास्त नाहीये, एवढीच आहे.
Home sweet home. Bore झाला अक्षत? हां, झाला की नाही अभ्यास?
चौथा चॅप्टर.
हो, फास्ट आहे मग. ॲक्च्युली याची एक्झाम चालू आहे अक्षतची अकरावीची, त्यामुळे त्याला नाही येता आलं.
किती आहेत? दहा चॅप्टर आहेत.
किती झाले? चार झाले.
ना साईडला वाढ, मला साईडला वाढ.
नको.
राजमा झाला ना मी.
अच्छा,
वाढतेच नाही अजून एवढीशीच.
वाढू.
दूध पाहिजे असेल सांगा.
मस्त खिचडी, लोणचं, शेंगदाण्याची चटणी आणि समोर तारक मेहता. आता वाजले सव्वा नऊ. की मी माझ्यासाठी शूज घेतले आणि अनुजला पण घेतले शूज आणि सँडल पण घेतली. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye.